Janata live news digital माध्यमातून एक विश्वसनीय नाव जनता लाईव्ह न्यूज यांच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर. पुसद इथं वंचित बहुजन आघाडी कार्यालयाचं मोठ्या थाटात उद्घाटन पुसद तालुका अध्यक्ष संदीप विठ्ठलराव आढाव यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून महासचिव दयानंद उबाळे उर्फ विकी, निवडणूक निरीक्षक बौद्धरत्न भालेकराव, अध्यक्षपदाचे उमेदवार नगरपरिषद पुसद यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. वेळ दुपारी 12 वाजता कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आले. पुसद नगरपरिषद प्रभाग क्रमांक 13 अ अनुसूचित महिला उमेदवार रेखाबाई मनोज तुड्यालत यांचे प्रचार कार्यालयाचं मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. उपस्थित प्रभाग क्रमांक 13चे उमेदवार मोहम्मद सादिक मोहम्मद जिद्रान, सोनाली अरुण राऊत, प्रभाग क्रमांक 14चे उमेदवार जमानेद विजय उपकी, प्रभाग क्रमांक 14चे उमेदवार अरुण संभाजी राऊत, प्रभाग क्रमांक 12चे उमेदवार अर्जुन सूरज लोखंडे, प्रभाग क्रमांक 7चे उमेदवार श्याम मारुती साबळे, प्रभाग क्रमांक 15चे उमेदवार बौद्ध महासभा तालुका अध्यक्ष भारत मनोज कांबळे, बाबूराम रामजी आंबडे, साप्ताहिक भीमरायाची कृपा संपादक मधुकरराव सोनवणे, कालू भुरान नौरंगाबादी, राजरत्न लोखंडे, कुणाल तुडियालत, ओम कांबळे, मंचकराव देशमुख, नारायणराव सारसर, सुरेश पवार, राजूभाऊ बेद्रे उपस्थित होते.